yawal तालुक्यातील न्हावी या गावात मोमीनवाडा भागात मागील भांडणाच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका 48 वर्षीय महिलेला दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. बांधकामाची लोखंडी प्लेट तिच्या उजव्या हातावर मारून दुखापत केली. तिला आणि तिच्या पतीला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 7 november शुक्रवार रोजी सायंकाळी घडली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 7 november रोजी रात्री 11 वाजून 13 मिनिटाला दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्हावी तालुका yawal या गावात मोमीनवाडा आहे. या मोमीनवाड्यामध्ये मागील भांडणाच्या कारणावरून रईसा बी फारुख पिंजारी व 48 वर्ष या महिलेला आमीन रज्जाक पिंजारी व आशिक रज्जाक पिंजारी या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. बांधकामाची लोखंडी प्लेट तिच्या उजव्या हातावर मारून दुखापत केली. तसेच तिला आणि तिच्या पतीला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा faijpur पोलीस ठाण्यात महिलेच्या फिर्यादीवरून दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देविदास सुरदास करीत आहे.